भारतीय संस्कृतीमध्ये श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा अनोखा मेला पाहायला मिळतो. येथे प्रत्येक विधीमागे एक शास्त्रीय आणि आध्यात्मिक अर्थ दडलेला असतो. अगदी रोजच्या आयुष्यातील साध्या साध्या कृतीपासून ते मोठ्या धार्मिक विधीपर्यंत या संस्कृतीचा ठसा उमटलेला आहे. भारतात हजारो मंदिर आहेत आणि कोट्यावधी भाविक नियमितपणे दर्शनासाठी जातात. पण मंदिरात गेल्यानंतर भक्त भाविक एक कृती नेहमी करतात, जी कुणीही शिकवलेली नसते आणि आपण ती न कळतच करतो, आणि ती कृती म्हणजे प्रदक्षिणा घालणे. पण हा प्रश्न अनेकांना पडतो की ही प्रदक्षिणा नेमकी आपण का घालतात आणि यामागे नेमकं कोणतं शास्त्र आहे की केवळ एक धार्मिक रिवाज. मंदिरामध्ये देवदर्शन झाल्यानंतर आपण न कळत प्रदक्षिणाच्या मार्गावरती वळतो. मनात श्रद्धेचा भाव असतो आणि हात आपले जोडलेले असतात. पण हा केवळ एक भावनेचा भाग नसून यामागे एक गूढ शास्त्रीय कारण आहे. जेव्हा मंदिरामध्ये पूजा अर्चा, मंत्रोच्चार, शंखनाद, घंटानाद होतो तेव्हा विशिष्ट जागेमध्ये एका प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या ऊर्जेचा केंद्रबिंदू असतो मंदिरातील मूर्ती किंवा शिवलिंग. प्राचीन काळी मंदिरे ही फक्त धार्मिक स्थळ नव्हती, तर ती ऊर्जेची केंद्र होती. मंदिराची रचना, मूर्तीची स्थापना, दिशांचे भान आणि मंत्रोच्चार या ठिकाणांमुळे एक नवीन चैतन्य निर्माण होतो. पण ही चैतन्याची ऊर्जा ग्रहण करण्याचा मार्ग म्हणजे प्रदक्षिणा. जेव्हा आपण मूर्तीभोवती वर्तुळाकार प्रदक्षिणा घालतो तेव्हा त्या ऊर्जेच्या प्रवाहामध्ये आपण स्वतःला सामावून घेतो. आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते. शास्त्रात असे म्हटले आहे की प्रदक्षिणा घालतानाचे काया म्हणजे आपलं शरीर, वाचा म्हणजे आपली वाणी आणि मन म्हणजे आपलं चित्त याचं शुद्धीकरण होतं. अर्थातच हा एक प्रकारचा तपश्चर्येचा मार्ग आहे. जसे ध्यानधारणा करताना मन स्थिर असावे लागते, तसेच प्रदक्षिणा करताना आपण संपूर्णपणे भगवंताच्या नामस्मरणात गुंततो. या प्रदक्षिणेचा अर्थ देखील फार सुंदर आहे. प्रदक्षिणा म्हणजेच देवाची उजव्या दिशेने प्रदक्षिणा. यामागील तत्वज्ञान असे आहे की उजव्या बाजूला शुभ मानले जाते आणि म्हणूनच प्रदक्षिणा नेहमी उजव्या बाजूने घालावी. आणि यामागे कोणत्याही भावनांचा नव्हे तर शरीरशास्त्रीय आणि मानसिक आरोग्याचा देखील संबंध आहे. प्रदक्षिणेचा हा वर्तुळाकार चालण्याचा प्रकार हा केवळ योग साधनेचा प्रकारच आहे. शरीराच्या हालचाली होत असतात, श्वास प्रश्वास नियंत्रित होतो आणि मन प्रसन्न होते. आता पुढे प्रश्न येतो की प्रदक्षिणा घालण्याचे नियम नेमके कोणते आणि प्रत्येक देवतेसाठी प्रदक्षिणेची संख्या आणि पद्धत वेगवेगळी असते. उदाहरणार्थ गणपती आणि मारुतीला नेहमी तीन प्रदक्षिणा घालाव्यात. विष्णू आणि त्याचे कोणतेही अवतार जसे की राम किंवा कृष्ण यांना चार प्रदक्षिणा घालाव्यात. देवीला देखील तीन प्रदक्षिणा घालाव्यात, पण महादेव म्हणजेच भगवान शंकर याच्या बाबतीत मात्र वेगळी पद्धत आहे. शिवलिंगाची किंवा महादेवाच्या मूर्तीची कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालू नये, फक्त अर्धी प्रदक्षिणा घालावे. यामागील कारण असे सांगितले जाते की शिवलिंगाच्या डाव्या बाजूला गंगा माता वास करते आणि त्यामुळे या भागाला टाळावे असा भावार्थ आहे. प्रदक्षिणा करताना काही नियम नेमके पाळावेत. प्रदक्षिणा सुरू केल्यानंतर मध्ये थांबू नये, सुरू केलेल्या जागेवरच ती पूर्ण करावी. प्रदक्षिणा करताना कुणाशीही बोलू नये आणि मन भगवंताच्या स्मरणात ठेवावे. प्रदक्षिणेदरम्यान इतर कोणालाही पाय लागू नये याची काळजी घ्यावी. याशिवाय अनेक ठिकाणी प्रदक्षिणा करताना विशिष्ट मंत्र, स्तोत्र किंवा भगवंताचे नामस्मरण केलं जातं आणि यामुळे प्रदक्षिणेचा प्रभाव आणखी वाढतो. उदाहरणार्थ ओम नमः शिवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालल्यानंतर मन अधिक एकाग्र होतं. शास्त्रामध्ये असे म्हटलं जातं की प्रत्येक प्रदक्षिणा म्हणजे एक पाप क्षालन आहे. म्हणजेच प्रदक्षिणेने आपले जीवन शुद्ध होते आणि मनातील दोष, वाईट विचार, क्रोध, लोभ याचे क्षालन होते. म्हणूनच प्रदक्षिणाचा हेतू फक्त धार्मिक परंपरा पाळणे असा नाही, तर स्वतःच्या अंतर्मनाला शुद्ध करण्याचा सुंदर मार्ग आहे. हे समजून जर प्रदक्षिणा घातली तर तिचा अनुभव आणि परिणाम नक्कीच वेगळा असेल. तर मित्रांनो, माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.